मिरजेत अज्ञातांनी पेटवली दुचाकी. गुरुवार पेठ गवळी गल्ली येथील घटना. मिरजेतील गुरुवार पेठ गवळी गल्ली येथे अज्ञाताने दुचाकी गाडी पेटवल्याची घटना घडली आहे. गुरुवार पेठ गवळी गल्ली येथे राहणाऱ्या गजानन दत्तू कबाडे यांची दुचाकी क्रमांक HF deluxe MS 10 BQ 9717 ही गाडी घराजवळ लावली असता रात्रीच्या वेळेस अज्ञातांनी गाडी पेटवल्याची घटना घडली आहे. गजानन यांचे लहान बंधू ही झोपले असताना खिडकीतून धूर येऊ लागल्याने दरवाजा उघडला असता गाडी पेटवून अज्ञात व्यक्ती फरार झाला आहे. गाडी पेटल्यानंतर आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत गाडी संपूर्ण जळून खाक झाली होती. याबाबतीत मिरज शहर पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास मिरज शहर पोलीस करत आहेत.